जय भीम, जय शिवराय भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. खूप साऱ्या भावांच्या कमेंट आणि मेसेजेस होते की भावा बर्थडे कमिंग सूनवरती स्टेटस क्रिएट कर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तोच व्हिडिओ बनवणार आहे बर्थडे स्टेटसवरती कमिंग सून. तर व्हिडिओ खूप कडक आणि खास झालेला आहे, तुम्ही डेमोमध्ये बघितलाच असेल. आणि असा स्टेटस तुम्हाला पण बनवायचा असेल तुमचा किंवा तुमच्या फ्रेंडचा, तर तुम्ही ह्या व्हिडिओला पूर्ण बघा, कुठे स्किप नका करू, तेव्हाच तुम्हाला हा व्हिडिओ बनवता येईल. आणि हा जो व्हिडिओ आहे आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथनं जाऊन तुम्ही डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल असतं ते सर्व काही मी तर टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. आणि जे मी यूज करतो kinemaster बिना वॉटरमार्कवाला ते पण इथं अपलोड केलेलं आहे, वरती पिन करून ठेवलेलं आहे. यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्टली kinemasterवरती पोहोचून जाशाल आणि इथनं kinemaster download करून घेऊ शकता. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी पण काही पर्सनली तुम्हाला बोलायचं असेल तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, किंवा फॉलो पण करू शकता. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही आपल्या चॅनलला व्हिडिओला लाईक नसेल केला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊनच असतो, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले मिळत जाईल. आणि सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाही, ते अगदी फ्रीमध्ये असतं. तर खाली लाल कलरचं बटन दिसत असेल सबस्क्राईब नाव, तर त्यावरती क्लिक करा आणि ऑलवरती डन करून सोडून द्या.
Powerful people make places powerful.
Okay, तर काही आपल्याला kinemaster application open करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि 16.9 ही एक नंबरची रिसिव्ह सिलेक्ट करायची. ही रिसिव्ह सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. ठीक आहे, तर तो व्हिडिओ आपण सगळ्यात पहिले ॲड करून घेऊया. बघू शकता हा व्हिडिओ आपण ॲड केलेला आहे. हा व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर आपल्याला इथं आता सगळ्यात आधी टेक्स्ट ॲड करायचं आहे. तर टेक्स्ट ॲड करण्यासाठी इथं बघू शकता लिरिक्सवरती जायचं आहे आणि मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर इथनं आपल्याला जे टेक्स्ट आहे त्या टेक्स्ट ॲड करायचे आहे. तर तुम्हाला सगळं काही मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये किंवा टेलिग्रामवरती मिळून जाईल, तर तिथनं तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर आपल्याला पहिली टेक्स्ट ॲड करायची. टेक्स्ट ॲड केल्याच्या नंतर हिची जी लेंथ आपल्याला फक्त आणि फक्त 3 सेकंदापर्यंत ठेवायची. बघू शकता 3 सेकंदापर्यंत. आणि याचा समोरील पार्ट कट करायचा आहे. समोरील पार्ट कट केल्याच्या नंतर या PNGवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, थोडंसं झूम करायचं आहे. झूम केल्याच्यानंतर एवढं झूम ठेवायचं आहे आणि बघू शकता या PNGवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं 3 डॉटवर जायचं आहे आणि याचं एक डुप्लिकेट सिलेक्ट करायचं आहे. डुप्लिकेट सिलेक्ट केल्याच्यानंतर बघू शकता असे दोन पार्ट तयार होतील.
तर इथं आपल्याला क्रॉपिंगचं ऑप्शन दिसत असेल, यावरती क्लिक करायचं आणि एक नंबरच्या याच्यावरती जाऊन आपल्याला वरली जी लेंथ आहे अशी याला कट क्रॉप करायचं आहे. ठीक आहे, आता सेकंड नंबर याच्यावरती क्लिक करायचं आहे, डबल क्रॉपिंगवरती यायचं आहे आणि खालला जो पार्ट आहे तो कट करायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे होऊन जाईल. तर त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथं बघू शकता एक नंबरच्या याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं बघू शकता आपल्याला चावीचं ऑप्शन दिसत असेल कीचं, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं बघू शकता समोरील पार्ट थोडासा इथं यायचं आहे एक सेकंदापर्यंत आणि इथं तुम्हाला बघू शकता प्लसचा आयकॉन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर सेकंड नंबरच्या याच्यावरती क्लिक करायचं आहे, चावीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथं एक कट मारून घ्यायचा. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर एक नंबरचा जो आहे वरला जो हे आहे तो आपल्याला इकडं सरकवायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे. ठीक आहे, आणि सेकंड नंबरचा जो आहे तो आपल्याला इकडं सरकवायचा आहे अशा प्रकारे बघू शकता. तर अशा प्रकारे ही लाईन ॲड होऊन जाईल, बघू शकता. आणि पुढं डबल आल्याच्या नंतर आपल्याला परत तसंच ॲड करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता आपण इथं शेवटला येऊया आणि इथं आल्याच्या नंतर बघू शकता इथं कट लावून घेऊया एक. ठीक आहे, बघू शकता इथं आल्याच्या नंतर इथं येऊया. इथं आल्याच्या नंतर परत आपल्याला प्लसच्या चावीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, खाल्ल्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि परत आपल्याला प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. त्यानंतर करायचं काय, हे अशा प्रकारे होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला परत एक नंबर याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथं कीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आणि कीच्या ऑप्शनवरती क्लिक केलेलं आहे, सॉरी, आपल्याला काय करायचं आहे, इथं आल्याच्या नंतर आपल्याला यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं चावीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, कीवरती क्लिक करायचं आहे. कीवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला परत यावरती क्लिक करायचं आहे, चावीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि सेकंडच्या याच्यावरती पण आपल्याला तो इफेक्ट ॲड करायचा आहे. तर यावरती आता आपल्याला करायचं काय, बघू शकता एक नंबरला इकडे येतोय, तर आपल्याला पुढं यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं चावीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथं प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून याला इकडं ढकलवायचं आहे. ठीक आहे, बघू शकता इकडच्या साईडला अशा प्रकारे न्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक नंबरच्या याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर चावीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, याला परत इकडं ढकलत न्यायचं आहे. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे होऊन जाईल. तर मी तुम्हाला प्ले करून दाखवतो, कारण की सगळ्या टेक्स्टवरती तुम्हाला अशा प्रकारेच ॲड करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे जे आपण सेकंड टेक्स्ट ॲड करू त्यावरती पण आपल्याला सगळ्याच्यावरती अशाच प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर मी सगळ्या टेक्स्ट ॲड करून घेतो आता. तर भावांनो मी बघू शकता सगळ्या टेक्स्ट ॲड केलेले आहे. सगळ्या टेक्स्ट ॲड केल्याच्यानंतर आपल्याला करायचं काय, व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे आणि आपली ही जी टेक्स्ट ही व्हिडिओच्या वरून जाईल, तर त्यासाठी आपल्याला करायचं काय, लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं आपल्याला एक PNG मिळून जाईल, ती PNG तुम्हाला ॲड करायची. बघू शकता ही वाली PNG आपल्याला ॲड करून घ्यायची आणि कैची सेटअप फुल टू स्क्रीन करायचं आहे. फुल टू स्क्रीन केल्याच्यानंतर आपल्याला इथं परत लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्यानंतर तुम्हाला इथं एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. तर सिम्पली हा वाला तो व्हिडिओ आहे, बघू शकता.
हा व्हिडिओ आपल्याला ॲड करायचा आहे. हा व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर बघू शकता कैची साईजचा ऑप्शन फोटो स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, ब्लेंडिंगवरती यायचं आहे, याला आपल्याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे, 3 डॉटवरती जाऊन याला सेंड टू बॅक करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे मागं चालल्या जाईल. सेंड टू बॅक केल्याच्या नंतर परत लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला आणखीन एक ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ मिळेल, तो तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला हा व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर आपल्याला याची जी लेंथ आहे फक्त 2 सेकंदापर्यंत ठेवायची. बघू शकता आपण प्ले करूया, फक्त आणि फक्त 2 सेकंदापर्यंत ठेवायचा आहे. ठीक आहे, आणि याचा समोरील पार्ट आपल्याला कट करून टाकायचा आहे. समोरील पार्ट कट केल्याच्या नंतर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे, याला पण कैची साईज ऑप्शन फोटो स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, खाली ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर यावरती जो ऑडिओ तो आपल्याला ऑफ करावा लागेल. ऑडिओ आपण ऑफ करून टाकूया आणि आता बघूया टेक्स्टनुसार एकदम परफेक्टपणे मॅच होत आहे का. तर बघू शकता एकदम परफेक्टपणे मॅच होत आहे. तर आपल्याला याच्यावरती क्लिक करायचं आहे, 3 डॉटवरती जायचं आहे, याचं एक डुप्लिकेट सिलेक्ट करायचं आहे. डुप्लिकेट सिलेक्ट केल्याच्या नंतर पुढली जी आपली टेक्स्ट निघते तिला हा ॲड झालेला पाहिजे. ठीक आहे, तर आपण बघून घेऊया पुढली जी टेक्स्ट निघते तिला आणि तिथं आपल्याला हा व्हिडिओ ॲड करायचा आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे ॲड केल्याच्या नंतर परत आपल्याला यावरती क्लिक करायचं आहे, 3 डॉटवरती जायचं आणि याचा आणखीन एक डुप्लिकेट करायचा आहे, कारण की आपल्या ज्या टेक्स्ट आहे पूर्ण टेक्स्टवरती ॲड करायचा आहे. ठीक आहे, बघू शकता इथं आपली तिसरी टेक्स्ट निघते, इथं यायचं, याला पुढं सरकवायचं आणि इथं ॲड करायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे बघू शकता अजून आपली एक टेक्स्ट असू शकते, एक टेक्स्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे, 3 डॉटवरती जायचं, याचा एक डुप्लिकेट घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे जेवढा टेक्स्ट आहे तुमच्या तेवढ्या टेक्स्टवरती आपल्याला हा व्हिडिओ ॲड करून घ्यावा लागेल. तर मी चेक करतो एकदा परफेक्टपणे ॲड झालेलं आहे की नाही. तर बघू शकता ही टेक्स्ट इथं सुरुवात होती, तर आपल्याला इथं ॲड करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर हा व्हिडिओ सगळा टेक्स्टवरती ॲड झालेला आहे. त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथं पुढे यायचं आहे. पुढं आल्याच्या नंतर बघू शकता इथं हे बॅक झाल्याच्या नंतर दोन्हीकडे गेल्याच्या नंतर इथं आपल्याला यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला व्हिडिओ आहे. ॲड केल्याच्या नंतर कैची साईज ऑप्शन फुल टू स्क्रीन करायचं आहे, फुल स्क्रीन करायचं आहे याला. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर इथं तुम्हाला क्रोमा कीचा ऑप्शन दिसत असेल यावरती यायचं आहे आणि इथं तुम्हाला इनेबल ऑप्शन दिसत असेल यावरती क्लिक करायचं आहे. इथं की कलरवरती क्लिक करायचं आहे आणि हा कलर तुम्हाला ग्रीन करायचा आहे. ठीक आहे, बघू शकता ग्रीन स्क्रीन आणि ग्रीन स्क्रीन केल्याच्या नंतर आपल्याला बघू शकता असं काही होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि याचं थोडीशी ॲडजस्टमेंट करायची आहे. ॲडजस्टमेंट करण्यासाठी बघू शकता आपल्याला वरली जी लेंथ आहे ती थोडीशी वाढवायची. ठीक आहे, तर आपण वरली जी लेंथ आहे थोडीशी अशी वाढवून घेऊया. बघू शकता एकदम परफेक्टपणे ॲड झालं. 35वरती ठेवायची आणि खाली 50-51वरती ठेवायची. ठीक आहे, अशा प्रकारे बघू शकता. कोणाचा कॉल येईल तर मी डाटा सिम बंद करून टाकतो सगळ्यात पहिले. ठीक आहे, तर सिम बंद झालेले. त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथं आपला हा व्हिडिओ निघतोय तिथं यायचं आहे प्ले झाल्याच्या नंतर आणि इथं आपल्याला लेअरवरती जायचं आहे, लेअरवरती जाऊन मीडियावरती जायचं आहे आणि इथं जो पण तुमचा फोटो असेल तो फोटो तुम्हाला क्रॉप केलेला करायचा, घ्यायचा, ॲड करायचा. ठीक आहे, कारण की बॅकग्राऊंड रिमूव्ह आला. तर इथं मी याच्यावरती जातो आणि माझा चेहरा इकडच्या साईडला मला घुमून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि असं केल्याच्यानंतर इथं तुम्हाला याला ॲड करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे फोटो छोटा करायचा आहे, तुमच्या हिशोबाने तुम्ही ठेवू शकता. इथं 3 डॉटवरती जायचं आणि याला सेंड टू बॅक करायचं आहे. ठीक आहे, सेंड टू बॅक केल्याच्यानंतर हा परफेक्टपणे ॲडजस्ट होऊन जाईल. तर तुम्ही छोटा अजून करू शकता किंवा मोठा पण झूम करायचा असेल तर झूम पण. अशा प्रकारे इथं तुम्हाला फोटो ॲड करायचा आहे. फोटो ॲड केल्याच्यानंतर याची जी लेंथ आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर आपल्याला पुढं करायचं काय, बघू शकता ही जी टेक्स्ट आहे, हा जो व्हिडिओ आहे आपल्याला पूर्ण इथपर्यंत घ्यायचा आहे, जिथपर्यंत आपल्या हा व्हिडिओ आहे तिथपर्यंत बघू शकता. आणि यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे, समोरील पार्ट थोडासा पुढं सरकूया आणि आता समोरील पार्ट कट करायचा आहे, यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला आउट ॲनिमेशनवरती येऊन एका ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. बघू शकता, एक मिनिट, तर हे वाला ॲनिमेशन आपल्याला देऊन घ्यायचं आहे. ठीक आहे, तर आपण थोडासा मागं घेऊन टाकू याला अशा प्रकारे. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता PNG video निघाल्याच्या नंतर आपल्याला इथंच यायचं आहे, लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ मिळेल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. ठीक आहे, बघू शकता हा वाला ग्रीन स्क्रीन बर्थडे व्हिडिओ आहे. याला कैची साईज ऑप्शन जाऊन फुल टू स्क्रीन करायचं आहे, फुल टू स्क्रीन नाही करायचं, सॉरी. इथं आपल्याला क्रोमाकीच्या ऑप्शनवरती येऊन याला इनेबल करायचं आहे आणि इनेबल केल्याच्या नंतर इथं बघू शकता आपल्याला थोडंसं ॲडजस्टमेंट करायचं आहे. याच्यावालं वरली जी ड्युरेशन आहे ती आपल्याला थोडीशी अशी, याचा जो ग्रीन स्क्रीन कलर आहे तो आपला दिसला नाही पाहिजे असं आपल्याला करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता मी ॲडजस्ट करून घेत आहे. तर अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आणि ओके करायचं आहे. ओके केल्याच्यानंतर या व्हिडिओवरती क्लिक करायचं, नाही तर तुम्हाला खाली ब्लेंडिंगवरती येऊन याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर ॲडजस्ट होऊन जाईल परफेक्टपणे आणि याला थोडंसं इकडं सरकवायचं आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि आपण थोडंसं अजून एकदा क्लिअरपणे ॲडजस्ट करूया, थोडासा जास्त डार्क झालेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे ठेवायचं आहे. ठीक आहे, ठेवल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय आहे, परत लेअरवरती जायचं आहे, थोडंसं पुढं सरकून घेऊया याला. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि याला 3 डॉटवरती जाऊन याला सेंड टू बॅक करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता इथं सेंड टू बॅक झालेला आहे व्हिडिओ. सेंड टू बॅक केल्याच्या नंतर इथं आपल्याला थोडंसं पुढं यायचं आहे, जिथं आपला फोटो निघतोय. आणि आपल्याला इथं बघू शकता लेअरवरती जायचं आहे आणि मीडियावरती जाऊन इथं तुम्हाला तुमच्या नावाची PNG text PNG add करायची. ठीक आहे, आता ज्याचा कोणाचा बर्थडे असेल त्याची PNG तुम्हाला ॲड करायची. तर बघू शकता इथं माझी PNG मी ॲड करतोय. अशा प्रकारे इथं एक PNG add करून घेतो आणि इथं खाली ॲडजस्ट करायची. त्यानंतर आपल्याला हिच्यावरती हिची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची आणि हा व्हिडिओ थोडासा आपण वरती सरकून घेऊया बर्थडेवाला.
बघू शकता अशा प्रकारे. आणि या PNGवरती क्लिक करायचं आणि हिला आपल्याला इन ॲनिमेशन आउट रबर हा द्यायचा आहे आणि याचा जो स्पीड आहे 1.5वरती ठेवायचा आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. इथं आपण एकदा बघून घेऊया परफेक्टपणे मॅच झालेला आहे का नाही, एकदा चेक करून बघूया. तर इथं आपला जो व्हिडिओ आहे थोडासा पुढं सरकवायचा आहे आपल्याला, PNG photo आणि हा फोटो. ठीक आहे, बघू शकता. त्यानंतर आपल्याला करायचं काय आहे, यावरती ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, ऑडिओ ॲड करून घ्यायचं. इथं बघू शकता टेक्स्टवरती जायचं आहे आणि जे आपण फोल्डरमध्ये ऑडिओ असेल तिथनं आपल्याला ऑडिओ ॲड करून घ्यायचा आहे. ऑडिओ पण आपला ॲड झालेला आहे. त्यानंतर करायचं काय, जिथं आपले फोटो निघत आहे तिथं यायचं आहे. इथं बघू शकता इथं आल्याच्या नंतर लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथं तुम्हाला एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. तर बघू शकता आवाला तो व्हिडिओ आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर याला कच्चे साईज ऑप्शनवर फोटो स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे. इथं ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आपल्याला परत बॅक यायचं आहे आणि 3 डॉटवरती जाऊन याला सेंड टू बॅक करायचं आहे. ठीक आहे, बॅक केल्याच्या नंतर आता ओके करायचं आहे आणि आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला मी प्ले करून दाखवतो. तर एकदम कडकपणे आपला व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. आणि यावरती जे साऊंड आहे ते आपल्याला ऑफ करायचे आहे आणि ऑफ केल्याच्या नंतर इथं ही जी टेक्स्ट आहे ही टेक्स्ट आपल्याकडून थोडीशी मिस्टेक झालेली आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि हिचं जे आउट ॲनिमेशन आहे आपल्याला ऑफ करून टाकायचं आहे. ठीक आहे, दुसरं काही नाही करायचं. ऑफ केल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, आणि ही जी PNG आहे आपलीवाली टेक्स्ट PNG थोडीशी पुढं सरकून घ्यायची. ठीक आहे, जिथं आपलं हे टेक्स्ट येते इथं इथपर्यंत आपल्याला हिला ॲड करून टाकायचं आहे. ठीक आहे, सगळ्यात पहिले हिच्यावरती क्लिक करायचं आहे आणि आता बघू शकता परफेक्टपणे मॅच होऊन जाईल. आणि ही टेक्स्ट PNG पण थोडीशी पुढं सरकून घेऊ शकता. तर तुम्ही परफेक्टपणे मॅच करून घ्या आणि आजचा व्हिडिओ एकदम खतरपणे पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. तर आता याला एक्सपोर्ट करायचं आहे, तिथे एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि ते एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला सेव्ह करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला पण मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशीच खतरनाक एडिटिंग घेऊनच असतो, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. आणि सबस्क्राईब करायला काय पैसे वगैरे लागत नाही, खाली लाल कलरचं बटन असेल त्यावरती क्लिक करून सबस्क्राईब करून टाका. तर चला भेटूया अशाच एका नवीन एडिटिंगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.